जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणारच.
पोलीस उपअधीक्षक आप्पासाहेब पवार यांच्या प्रेरणादायी विचारांनी तरुणांमध्ये डॉल्बीमुक्त उत्सवाचा निर्धार. कळे येथे गणेश उत्सव नियोजन बैठक संपन्न. गणेश उत्सव हा सामाजिक एकोपा व शिस्तीचं प्रतीक असून तो डॉल्बीमुक्त, पर्यावरणपूरक आणि पारंपरिक वाद्याच्या गजरात तरुणांनी साजरा करावा, असं स्पष्ट आवाहन पोलीस उपअधीक्षक आप्पासाहेब पवार यांनी केलं. पन्हाळा तालुक्यातील कळे पोलीस ठाण्याअंतर्गत झालेल्या गणेश उत्सव नियोजन बैठकीत ते कळे येथे बोलत होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. पोलीस अधीक्षक श्री पवार यांच्या सुस्पष्ट विचारांनी प्रभावित होऊन अनेक तरुण मंडळांनी यावर्षी डॉल्बी न वाजवण्याचा निर्धार केला. डॉल्बीचा अतिरेक ही समाजासाठी अडचण ठरते. त्याऐवजी रक्तदान शिबिरं, सामाजिक प्रबोधन नाटिका, महिलांसाठी कार्यक्रम, गरजूंसाठी मदत अशा विधायक उपक्रमात सहभागी व्हा, हा संदेश त्यांनी प्रभावी शैलीत दिला. त्यांच्या भाषणात केवळ कायद्याचे भान नव्हते, तर तरुणांवरील विश्वास आणि प्रेरणा याचा सूरही होता.
की त्या परंपरेला कशा पद्धतीने पुढे घेऊन जायचं आहे, त्यामध्ये पोलीस असतील, महसूल पोलीस पाटील असतील, महसूल खाता असेल किंवा इतर प्रशासनाचे भाग असतील आणि तुम्ही आम्ही सगळे मंडळाचे जे लोक असतील त्यांना सगळ्यातून एक सण उत्सव आपल्याला साजरा करायचा आहे, परंतु तो कशा पद्धतीने करता येईल, नियमात कसा करता येईल, चांगलं काय करता येईल, लोक कसे नाव घेतील, गावातल्या लोकांना आज वाटेल की ह्या वर्षीचा गणपती इतरांपेक्षा कसा वेगळा झाला, ह्या वर्षी गणपतीला बाबा खरंच एक संस्मरणीय झाला, त्यातून आपल्याला त्याचा गावात एक चांगला ह्या दृष्टीने आपण प्रयत्न करूया. खरं तर मला इथं आल्यानंतर.
यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील यांनीही गणेश उत्सव मिरवणूक काळात कायदा व सुव्यवस्था राखण्याचं आवाहन करताना नियमांचे पालन करण्याची आवश्यकता अधोरेखित केली. गाव पातळीवर काम करणाऱ्या पोलीस पाटील यांचं देखील त्यांनी कौतुक केलं. एक गाव एक गणपती सत्कारमूर्ती गावे पुढीलप्रमाणे: गोटे, माजनाळ, साळवाडी, पडसाळी, वाळोली, नवलेवाडी, कुंभारवाडी, वाळवीकरवाडी, निवाचीवाडी, अतकीरवाडी, मोरेवाडी, पिसात्री, मुगडेवाडी, बांद्रेवाडी, सुंबेवाडी, जाधववाडी, वाशी गोठणे, बळपवाडी, मोतायवाडी, तांदूळवाडी, सुळे मेंगाणेवाडी, काळजवडे, चापेवाडी, मल्हारपेठ. तसेच डॉल्बीमुक्त मंडळे पुढीलप्रमाणे: गणेश तरुण मंडळ वारनूर, मोठा मराठा रियासत कौरवाडी, काळामादेवी तरुण मंडळ मानवाड, राजर्षी शाहू तरुण मंडळ मानवाड पैकी आडावाडी, दत्तगुरू तरुण मंडळ मानवाडपैकी सपकाळवाडी, गणेश तरुण मंडळ व जाणता राजा तरुण मंडळ पनोरे, जय हनुमान तरुण मंडळ मल्हारपेठ, जय शिवराय तरुण मंडळ सावर्डे, जय हनुमान तालीम मंडळ सावर्डे, न्यू स्नेह तरुण मंडळ घरपण, सहजीवन तरुण मंडळ कोलिक, शिवशक्ती तरुण मंडळ निळवादळ तरुण मंडळ महादेव खाडे, पोलीस हवालदार विजय कुंभार, जहांगीर गवंडी, शंकर पाटील, महेश माळवदे, पोलीस अंमलदार शहाजी दुर्गुळे, विजय वाडकर, सुनील खाडे, जयदीप कुंभार, सचिन चव्हाण व गोपनीय पोलीस अंमलदार अंकुश शेलार तसेच पोलीस पाटील विक्रम पाटील, नितीन घोरपडे, उज्ज्वला खापणे, सुरेखा कांबळे आदी पोलीस पाटील, त्याचप्रमाणे मंडळांचे पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीमागील खरा शिल्पकार अंकुश शेलार. गणेश उत्सव नियोजन बैठकीच्या यशामागे गोपनीय अंमलदार अंकुश शेलार यांचं परिश्रम कारणीभूत ठरले. प्रत्येक पदाधिकाऱ्यांशी संपर्क, वेळेचं भान, शिस्तबद्ध नियोजन यामुळे कार्यक्रमाला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. त्यांच्या पुढाकारामुळे संपूर्ण वातावरण समाधान, एकोप्याने भरलेले दिसून आलं. जांभळी कासारी न्यूजसाठी कळेहून राम करले.